या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये शोकप्रस्ताव चालू असतानाच तुम्हा आम्हा सर्वांना अगदी अतिशय उत्साहवर्धक अशी एक बातमी मुंबई हायकोर्टातून आपले वकील राहुल ठाकूर यांनी दिलेली आहे. आपले नेते माननीय विवेकानंद पाटील साहेब यांना मुंबई हायकोर्टानं त्या ठिकाणी जामीन मंजूर केलेला आहे. मी मनापासून आपलं सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. ज्या वर्षभराची उर्मी घेण्यासाठी जो कार्यक्रम आपण साजरा करतो त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच तुम्हा आम्हा सर्वांना पुन्हा एक वार उसळी घेण्यासाठी प्रेरणा देणारी बातमी आलेली आहे. साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि लवकरच विवेकानंद पाटील साहेबांच्या उपस्थितीत पनवेलमध्ये असाच भरगच्च मेळावा आपण आयोजित करूया. त्यांच्या स्वागतासाठी याच जोशानं, याच उत्साहानं, याच उल्हासानं आपण सारेजण एकत्र जमू आणि पुन्हा एक वार शेतकरी कामगार पक्षाच्या कामकाजाची पताका जोरदारपणानं आपण फडकवू अशा पद्धतीचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. पुनश्च एक वार आपणा साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.